नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
सध्या गौरी गणपतीचे दिवस आहेत. माळशिरस तालुक्यातील islampur गावातील mane deshmukh sherevasti या ठिकाणी sou. तृप्ती व ॲडव्होकेट अतुल अंकुशराव mane deshmukh यांच्या निवासस्थानी गौराईचा देखावा करून sandharshyodhha मनोजदादा जरांगे पाटील यांना पाठिंबा दर्शवला आहे. maratha समाजाला aarakshan मिळावे यासाठी sandharshyodhha मनोजदादा जरांगे पाटील यांनी mumbai येथे aazad maidanात aamaran uposhan केले आहे. या पार्श्वभूमीवर हा देखावा करण्यात आला आहे. sandharshyodhha मनोजदादा जरांगे पाटील यांच्या गळ्यामध्ये हार घालून फुलांचा वर्षाव करून औक्षण करत आहेत असा देखावा करण्यात आला आहे. baramati zatka web portal आणि यूट्यूब चॅनलचे संपादक श्रीनिवास कदम पाटील यांनी islampur गावातील देशमुख sherevasti या ठिकाणी भेट दिली आहे. maratha आरक्षणासाठी आमरण उपोषण करणारे sandharshyodhha मनोजदादा जरांगे पाटील यांना इस्लामपूरमधील mane deshmukh sherevasti येथील महिलांनी उपोषणाला पाठिंबा दर्शवला आहे. यामध्ये sou. तृप्ती व ॲडव्होकेट अतुल अंकुश mane deshmukh यांनी उपस्थित सर्वांचे सहर्ष स्वागत केले. यावेळी islampur गावचे माजी सरपंच ज्येष्ठ नेते साहेबराव देशमुख उर्फ अण्णा, संतोष देशमुख, संजय देशमुख, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर सुहास देशमुख, युवा उद्योजक विकास देशमुख, रणजित देशमुख, सोमनाथ देशमुख, सुवर्णा देशमुख, स्मिता देशमुख, रुपाली देशमुख, अश्विनी देशमुख, कोमल देशमुख, नीलावती देशमुख, मयुरी देशमुख, आनंदी देशमुख, मेघा देशमुख, कांताबाई देशमुख, भाग्यलक्ष्मी देशमुख, दिव्या देशमुख आदींची उपस्थिती होती. mane deshmukh परिवारातील महिलांनी गौराई सजावटीचा उद्देश सांगत असताना maratha योद्धा मनोजदादा जरांगे पाटील समाजासाठी mumbai येथे गौराई गणपतीचे सणासुदीचे दिवस असताना सुद्धा उपोषण करत आहेत. mumbai येथील आझाद मैदानावर तरुण व पुरुष मंडळी फक्त गेली आहेत, मात्र महिलांना जाता आले नाही. यासाठी आमच्या महिलांच्या सुद्धा भावना मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी आहेत. समाजासाठी संघर्ष करणाऱ्या योद्ध्याला गौराई सजावटीच्या माध्यमातून पाठिंबा दर्शवून सरकारला व राज्यकर्त्यांना गौराईने सुबुद्धी देऊन maratha समाजाला aarakshan दिले जावे यासाठी गौराई सजावटीमध्ये देखावा केला असल्याचे सांगितले आहे. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात महिला व पुरुष मंडळींच्या या देखाव्याविषयी व maratha समाजाच्या आंदोलनाविषयी काय भावना आहेत.
आज आपण माळशिरस तालुक्यातील islampur आणि या islampur गारा गावातील शेरी देशमुख वस्ती या ठिकाणी आले आणि या ठिकाणी आपण पाहतोय की sandharshyodhha मनोजदादा जरांगे पाटील यांचा हा देखावा करून या ठिकाणी गौराई पुष्पवृष्टी करतात आणि एक गौराई जे आहे हे औक्षण करते. तर हा देखावा खऱ्या अर्थानं आता सध्या महाराष्ट्रामध्ये चर्चेत असलेला आरक्षणाचा विषय आणि त्याचाच धागा पकडून आज या देशमुख परिवारानं हे जो देखावा उभा केला आहे त्याविषयी आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
तर तुमचं नाव सांगा.
रुपाली संतोष देशमुख.
आता हा जो देखावा उभा केलेला आहे त्याच्या पाठीमागचा नेमका काय उद्देश आहे खरं?
या देखावा पाठीमागे एकच उद्देश आहे की आमचे योद्धा जरांगे दादा पाटील हे आज आमरण उपोषणाकरिता बसलेले आहेत. तर आमच्या मुलाबाळांसाठी त्यांना योग्य तो न्याय मिळावा आणि आमचे मुले maratha samaj असूनसुद्धा मार्क चांगले देखील पडूनसुद्धा त्यांना म्हणजे ॲडमिशन भेटत नाही, त्यामुळे आमची नवीन पिढी भरकटली जात आहे. तर
रिद्धी रणजित देशमुख. महेश दादा आमच्यासाठी देत आहे. एक maratha lakh Maratha. My name is Aditya Deshmukh. Manoj दादाला माझा पाठिंबा आहे. maratha lakh maratha.
हां.
माझे नाव स्वरा सचिन देशमुख आहे. मी इयत्ता तिसरीमध्ये आहे. माझा पाठिंबा पुढील शिक्षक शिक्षणासाठी मनोज दादा जरांगे पाटील यांना पाठिंबा आहे. एक maratha lakh maratha.
माझे नाव दिव्या संतोष देशमुख आहे. आता अख्ख्या महाराष्ट्रात सण साजरे करतायत, पण आता आम्हाला सण सुद्धा साजरे करू वाटत नाही आहेत आम्हा मराठ्यांना, कारण आम्हाला आरक्षणच भेटत नाहीये. आमचा तर पाठिंबा आहेच, पण आम्ही गौरायांच्या माध्यमातून पण सांगतोय की आमचा पाठिंबा, आमच्या देशमुख परिवारांचा पाठिंबा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सोबत कायम असेल.
नमस्कार, मी भाग्यलक्ष्मी देशमुख. आज आम्ही इथे गौरायांच्या माध्यमातून एक जरांगे दादांपर्यंत एक संदेश पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत की तुम्ही एक पाऊल पुढे टाकले आहे तर आम्ही तुमच्या मागे शंभर पावलं टाकत तुमच्यासोबतच आहोत. आणि ही थीम बसवण्यामागचं एकच कारण आहे की आज जर पाहायला गेलं तर स स जे पण शेतकरी लोक फास घेत आहेत तर ते सगळ्यात जास्त मराठी माणसं किंवा मराठी समाज, मराठी समाजातली maratha जातीची जे पण लोक आहेत, शेतकरी समाज आहे तो जास्त सगळ्यात जास्त फास घेत आहे. आणि एक तरुण पिढीमध्ये मी आत्ता शिकत आहे तर मला तेवढ्या अनुभवानुसार मला एक गोष्ट बोलायची आहे की नव्वद टक्के नाही तर नव्याण्णव टक्के मार्क पडूनही आमच्या पाठीमागचं मला समाजाबद्दल इथं द दुमत नाही आहे की नव्वद टक्के मार्क असो किंवा नव्याण्णव टक्के मार्क असो, आज maratha समाजातली प्रत्येक मुलगी, प्रत्येक मुलगा जिथं वीस तीस पस्तीस हजारांवरती काम करणारी मुलं मुली आहेत ते आज दहा पाच सात हजारांवरती काम करून खुश आहेत का तर maratha samaj इथंच मागं राहिलेला आहे. तर मला मनोज दादा जरांगे पाटलांना एवढंच सांगायचं आहे की तुम्ही एक पाऊल उचलत आहात तर आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत. आम्हाला आरक्षण मिळावं आणि माझं गौरी आणि गणपतीला कडकडीची विनंती आहे आणि सांगणं आहे की सरकारला आणि संबंधित त्यांच्या जो संबंधित नेते मंडळी आहे त्यांना सद्बुद्धी देवो की आणि आमचा हा जो सत्तर वर्षांचा लढा आहे तो यावर्षी निकाली लागो.
माझे नाव मयुरी अमोल देशमुख. ह्या देशमुख घराण्यातला हे म्हणजे करण्यामागचा गौराईचा हेतू असा आहे की आम्ही शेतकरी असून गोरगरीब मुलं आहेत, त्यांना मार्क पडूनही त्यांना पुढं शिक्षण गव्हर्नमेंटचं घेता येत नाही. आणि मनोजदादा ते घरदार सोडून त्यांची म्हणजे स्वतःचं घरदार प्रपंच सगळं सोडून ते आरक्षण करतात. मग आमची एक कळकळीची विनंती आहे की आम्ही तिथे जाऊ शकत नाही, पण इथूनच आम्ही त्यांना असा पाठिंबा देतो की आरक्षण आम्हाला पण भेटावं आणि त्यांना आमचा पाठिंबा आहे. एक मराठा लाख मराठा.
माझं नाव अश्विनी निलेश देशमुख. हा हा अंकुश सोपान देशमुख यांच्या घरी देखावा आम्ही केलेला आहे. दादांना दादांसोबत स पुरुष मंडळी सगळे सोबत आहेतच आ आज सध्याला, पण आम्ही लेडीज होऊ शकत नाही ह्यामध्ये. ह्यासाठी आम्ही गौराईचा देखावा करून आम्ही पण दादासोबत आहोत हेच फक्त आम्हाला दाखवायचं आहे. मराठ्यांना आरक्षण भेटावं हेच संकल्पना पूर्ण व्हावी, दादांची इच्छा पूर्ण व्हावी, हाच हेतू आहे ह्या पाठीमागे.
माझं नाव कोमल विनोद देशमुख. हा हा जो देखावा केलेला आहे तो एक मराठी मरा मराठी समाजासाठी आपल्याला आरक्षण भेटलंच पाहिजे. का तर आपली जी मुलं आहेत त्यांना म्हणजे नव्वद टक्के ज मार्क पडूनसुद्धा त्यांना ॲडमिशन भेटत नाही कुठे. तर इथून पुढे जर आरक्षण मिळालं तर म्हणजे मोठ्या मोठ्या कंपन्यांमध्ये किंवा असं कुठं पण ते जॉईन होऊन आपल्या गोर जे गर गोरगरीब आहेत त्यांना त्यांच्यासाठी ते काहीतरी असं करू शकतील या हेतूने मराठा समाजाला आरक्षण भेटलंच पाहिजे. सन्मान सन्मानाने जगाय सन्मानाने समाजात जगायचं एक आरक्षण भेटल्यानंतर काहीतरी होऊ शकतं काहीतरी. तर आरक्षण हे भेटलंच पाहिजे आम्हाला, हा आमचा अधिकार आहे.
माझं नाव तृप्ती अतुल देशमुख.
बरं, या देखाव्यातून काय संदेश देताय खरं तुम्ही समाजाला?
आरक्षण मिळावे या उद्देशानं हा देखावा केलेला आहे.
म्हणजे संकल्पना मनात कशी आली खरं?
सध्या मनोजदादा आरक्षणाला बसलेले आहेत, उपोषणाला बसलेले आहेत. त्याच्यावरून म्हणलं आपण थोडं गौराईच्या माध्यमातून एक संदेश, जनजागृती या उद्देशानं.
बरं, तुम्ही एक सरकारला काय संदेश देताय या गौराईच्या माध्यमातून?
मराठाला आरक्षण मिळालं पाहिजे. गौराई आणि गण गणेश ganapati सरकारला सद्बुद्धी देवो की आरक्षण मिळालंच पाहिजे.
मी स्मिता रणजित देशमुख, islampur शेरी माळशिरस येथून या ठिकाणी देशमुख अंकुश सोपानराव यांच्या गृहस्थानी आपण मनोजदादा जरांगे यांचं स्वागत करताना ह्या हा जो देखावा आपण उभारलेला आहे ह्या मागचा एकच हेतू आहे की जे मनोजदादा तिथं उपोषणासाठी बसलेले आहेत, महिला वर्गांना प्रत्यक्षरित्या नाही पण अप्रत्यक्षरित्या का होईना सहभागी आम्ही झालो, हा उद्देश हा हेतू यातून दा दाखवायचा आहे आम्हाला. आणि दुसरा मुद्दा म्हणजे खरंच मराठ्यांना आरक्षण मिळावं, आमच्या भविष्य भविष्यात आमच्या मुलांना एक न्याय मिळावा या हेतून हा देखावा आम्ही उभारण्यात आलेला आहे.
नमस्कार, माझं नाव अतुल अंकुश देशमुख. हे दोन तीन दिवस झाला आम्ही mumbai ला होतो. तिथं खरं तर सरकारने इतकंही केलं आहे की तिथं पाणी नाही, कुठलीही सोय नाही. आम्ही तीन दिवस झालं खरं तर अक्षरशः तिथं अंधारात झोपलो आणि हे घरच्यांना माहिती होतं की बाबा हे पुढे गेले आहेत. मग ती घरच्यांनी बाबा ते आमचा पण घरच्यांना नेता आलं नाही, म्हणून ते घरच्यांनी बाबा हे बाबा आमचाही पाठिंबा आहे यासाठी घरच्यांनी हा maratha समाजासाठी उपोषणाचा देखावा हा उभा केलेला आहे. खरं तर मराठा मराठी समाजाचा सरकारने अंत खरंच बघू नये, कारण बरेच वर्षापासून सरकारने हा म्हणजे ह्याच्या अगोदर ठाण्यामध्ये शिंदे शिंदे मुख्यमंत्री असताना ठाण्यामध्ये असतानाही सुद्धा त्यांनी बाबा आरक्षण दिलं, मसुदा तयार करून दिला की ओबीसीमध्ये तुम्ही आम्ही घेतोय तुम्हाला, म्हणून त्यांनी हे धावलं, पण कोणती अंमलबजावणी होत नाही. म्हणजे प्रत्येक वेळी काँग्रेस सरकार असतानाही सोळा टक्के आरक्षण दिलं, पण ते अंमलात आलं नाही किंवा सरकारमध्ये ते पन्नास टक्केची अट असल्यामुळं की वरती आरक्षण टिकत नाही, त्यामुळं सरकारने हे पन्नास टक्केच्या आतून ओबीसीमधून आम्हाला आरक्षण आणि आहेच. आम्ही शेती करणार हा माणूस हा कुणबी आहे आणि कुणबी आणि मराठा हा एकच आहे. म्हणजे maratha समाज आहे पूर्ण ही शेतीवरती अवलंबून आहे आणि शेतक शेती हा कुणबी आहे, म्हणजे शेतकरी हा कुणबी आहे. पण राजा काळा शिवाजी महाराजांच्या काळापासून जी शेती करतो त्याला कुणबी म्हटलं जाईल. कुणबी हा मराठा, कुणबी हा एकच, मराठा आणि कुणबी हा एकच आहे. तरी आम्हाला हा मराठा आणि कुणबी एक असल्यामुळं ओबीसीमध्ये आम्ही आहेत आहोतच. फक्त की ह्या सरकारने बाबा विनाकारण बाबा दोन समाजात तेढे निर्माण करून फक्त आरक्षण द्यायचं नाही किंवा काहीतरी हे करायचं चाललं आहे. तर आमचं एकच म्हणून सरकारला विनंती आहे की बाबा त्यांनी लवकरात लवकर आरक्षणाचा तिढा संप मिटवावा आणि आम्हाला आरक्षण मिळावं. मनोजदादा जरांगे पाटलांनी हा म्हणजे त्यांची तब्येत आता खालवत चाललेली आहे. मराठा समाजाचा हा मोठ्या प्रमाणात उद्रेक होऊ शकतो. mumbai मध्ये काय होईल हे सांगता येत नाही, कारण इतकं समाजाचं कारण आम्ही होतो का इतक्या हे चालू आहे, त्यामुळं आणि वाढत चालली, mumbai मध्ये येणाऱ्याची संख्या ही वाढत चाललेली आहे. त्यामुळं सरकारने कोणताही मराठा समाज अंत न बघता मराठा समाजांना आरक्षण मिळालं पाहिजे, दिलं दिलं पाहिजे, कारण ते आमच्या हक्काचं आहे.
आम्ही सुद्धा निघणार आहे आता mumbai ला.
एवढंच बोलतो. एक मराठा लाख मराठा. जय शिवराय, जय शंभूराजे.
माझं नाव विकास लालासाहेब देशमुख. आज दोन तीन दिवस झाले mumbai येथे aazad maidanावर जो आमरण उपोषण मनोज दादांनी उभं केलेलं आहे, त्या उपोषणादरम्यान हा जो आमच्या गावात आमच्या वस्तीवर जो हा देखावा दादांच्या देखावा जो उभा केलेला आहे gouri ganapatiच्या ह्याच्यात, की त्यातून असं आहे की महिलांना जाता येत नाही किंवा तिथं गैरसोय होत आहे असे मीडियाद्वारे बा दिसत आहे सगळं. तर त्यातून महिलांनी हा देखावा उभा करून त्यांचा पाठिंबा दर्शवलेला आहे. तरी ganapatiनं गौ गौराईनं सरकारला एक बुद्धी देऊ आणि त्यातून उपोषणाचा तिढा हा सुटावा हीच गणरायाचरणी माझी सुद्धा प्रार्थना आहे. एक मराठा लाख मराठा.
मी संजय अनंत देशमुख, राहणार islampur sherevasti.
अ, अखंड सकल maratha samaj महाराष्ट्र आणि अ, आर- अ, sandharshyodhha मनोजदादा जरांगे पाटील यांचं जे आज mumbai ठिका अ, mumbai या ठिकाणी जे उपोषण चालू आहे, तर त्या उपोषणाला पाठिंबा म्हणून आमच्या ग्रामीण भागातील स्त्रियांनी हा एक गौरी गणपतीचा देखावा उभा केलेला आहे. तर त्याच्या मागचा उद्देश असा आहे की सर्व पुरुष जे आहेत ते mumbai ला उपस्थित आहेत, आंदोलनाला पाठिंबा देत आहेत, पण महिलांनाही याचा पाठिंबा द्यावा दे- देता यावा म्हणून हा देखावा उभा केलेला आहे. तर आमचा सर्व पाठिंबा मनोजदादा जरांगे पाटील पाटील यांना आहे. एक maratha लाख.
रणजित अंकुश देशमुख, राहणार islampur sherevasti. माझा मनोजदादा ज जरांगे पाटलांना जाहीर पा पाठिंबा आहे. सरकारने आता अंत न पाहता सरकार जर इथून पुढे जर एखाद्या शेत आंदोलन आंदोलनकर्त्याची जर आत्महत्या झाली, अटॅक आला, तर सरसरच शासनावर सरकारवर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करून मनुष्य सरकारवर सरळ गुन्हा दाखल करण्यात यावा. ही ही सरकार सरकारने लवकरात लवकर आम्हाला न्याय द्यावा आणि आम्हाला ब आरक्षण देण्यात यावं, ही सरकारला हात जोडून विनंती.
मी साहेबराव देशमुख, आमच्या islampur sherevasti या ठिकाणी आमचे बंधू अंकुशराव देशमुख यांच्या सोन्या बाळाने या ठिकाणी मनोजदादा जरांगे यांचा हा आरक्षणाचा लढ्याचा देखावा काढलेला आहे. आणि या देखाव्यामध्ये त्यांनी असं सुचवलं आहे की या महालक्ष्मीनी वर्षातून येणारा हा महालक्ष्मीचा सण आहे, ह्या महालक्ष्मीनी या नेत्यांना आणि सरकारला सद्बुद्धी देऊन मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे, ह्याच्यासाठी हा देखावा काढलेला आहे. या लढ्यामध्ये संपूर्ण ग्रामीण भागातल्या महिला, पुरुष, लहान मुलं सगळेजण सहभागी आहेत. कारण गेले अनेक वर्षाचा, सत्तर वर्षाचा प्रश्न आरक्षणाचा गंभीर झालेला आहे. कारण मागच्या ज्या काळात म्हणजे इंग्रजाच्या काळाच्या अगोदरसुद्धा हा कुणबीचं आरक्षण maratha समाजाला होतं, परंतु काही मराठ्यांच्या नावापुढं कुणबी लिहिलं आहे, काही ठिकाणी लिहिलं नाही. परंतु कुणबी maratha आणि जी नुसतं maratha लिहिलं ही दोन्ही जाती एकमेकाची पाहुणेरावळीचे संबंध आहेत, लागेबांधे आहेत आणि त्याच्यामुळं दोन्ही जाती एकच आहेत. त्याच्यामुळं कुणबी आणि maratha हे वेगवेगळं नाही, तर कुणबीचं दाखलं या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातल्या maratha समाजाला मिळालं पाहिजे, हे आमचं म्हणणं आहे. आणि ह्याच्यासाठी जो लढा आहे जरांगे दादाचा, त्या जरांगे दादाच्या लढ्याला आमचा सर्व महाराष्ट्रातून सर्व लहान थोर स्त्री पुरुष सगळ्यांचा सगळ्यांचा पाठिंबा आहे.
एक maratha, एक maratha, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, एक maratha, एक maratha, आरक्षण
मनोज दादा आगे बढ़ो, मनोज दादा आगे बढ़ो, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, एक maratha, एक maratha.